खालापूर तालुक्यातील असणाऱ्या देवन्हावे व ठाणेन्हावे पंचायतमधील ठाणेन्हावे देवन्हावे पंचायत प्रीमियर लीगची मॅचचे आज उद्घाटन करण्यात आले. पर्व चौथे. यावेळी गावातील ग्रामस्थ व मॅच संघमालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व नारेल माजी उपसरपंच ठाणेन्हावे ग्रामपंचायतचे संदीप बोरले यांनी केले. तर उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांना च्या प्रतिमेला हार संजय मामा कडव, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावे, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व क्रिकेटप्रेमी व संघमालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने व तसेच या ठाणेन्हावे देवन्हावे पंचायत प्रीमियर लीगचे मॅचचे सर्व आयोजक व संयोजक व सर्व ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते.
असणार आहे. खऱ्या अर्थानं मात्र ही स्पर्धा अगदी लाजवेल अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. खऱ्या अर्थानं मी म्हणेल एवढी मोठी स्पर्धा प्रीमियर लीग आणि त्यानंतर इलेक्ट्रिक स्कूटी मालिका वीरसाठी त्यांनी आयोजित केले. खऱ्या अर्थानं त्यांचं देखील मी कौतुक करीन. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज असतील, फलंदाज असतील, तसे आकर्षित सायकल म्हणजे बेस्ट सायकल आयोजित, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. त्यासाठी केला तर तो दिवस गोड व्हावा आणि आजचा दिवस आणि रात्र, रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र ही गोड होण्यासाठी आणि आपण पाहिलं त्यानंतर हॅलो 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 म्हणजे
असेल ते पाटील 11. दोन्ही टीमच्या कर्णधारांना विनंती, खेळाडूंना विनंती की खेळपट्टीवरती टॉस या ठिकाणी केला जाईल. आपण बघतो या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने त्यांना मात्र या स्पर्धेच्या माध्यमातून आपण चांगलं ताकदीचं आयोजन आणि नियोजन. खऱ्या अर्थात 2 दिवसाची स्पर्धा आणि 20 झेल केलं होतं त्यांनी, पण शेवटच्या क्षणी मात्र त्यांना खऱ्या अर्थाने क्रिकेट
देवन्हावे ठाणेन्हावे प्रीमियर लीग पाहण्यासाठी
त्यांच्या शुभ हस्ते साईप्रीत लाईव्ह युट्यूब, त्याच्यानंतर श्री अंकुर.
चला, मराठा ऑरियन्स प्रीमियर लीग असली आपल्या गावाची तरी पण इलेक्ट्रिक
मस्कर साहेब कव्हर करतील. मस्कर साहेब अगदी अरमान अरमान यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत केलं जाते.
त्याच्यानंतर पोलीस पाटील.
चला, मॅच चालू करा प्लीज पंच.
नितीनजी धारणे साहेबांचं या ठिकाणी स्वागत केलं जाईल. अगदी आपण आयोजक बघतोय. असं नसतं होऊन मात्र या स्पर्धेची मात्र खऱ्या अर्थ. त्याच्यानंतर बंड्या चव्हाण यांना विनंती असेल की आपण आपल्या शुभ हस्ते. त्याच्यानंतर चेतन पाहायला मिळेल भावेश निगुडकर यांचे या ठिकाणी. त्याच्यानंतर दीपक बिक, त्याच्यानंतर पुरुषोत्तम पाटील साहेबांचे या ठिकाणी स्वागत केलं. सिव्हिल इंजिनियर आपण बघतोय दर्शनजी आंग्रे दुके साहेबांना विनंती असेल की आपण व्यासपीठावरती यावं.
ती इलेक्ट्रिक तार आहे, त्या ताराला जर चेंडू लागला, कॅच पकडली तर फलंदाज आउट राहील याची नोंद घ्यायची आहे. तारेला लागून चौकार गेला तर चौकार देण्यात येईल, तारेला लागून षटकार गेला तर षटकार देण्यात येईल, याची नोंद घ्यायची खेळाडूंना.
नक्कीच, अगदी या स्पर्धेचा नियम आहे. आपण बघतोय.